हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री गणेश चतुर्दशीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत श्री गणेशाचं जागृत अस्तित्व संपूर्ण पृथ्वीवर प्रकर्षाने जाणवत आहे. तर या चेतनात्मक लहरींना सर्वांनी अनुभवावे आणि त्याचा लाभ घ्यावा. याच दरम्यान घरामध्ये काही विशिष्ट उपाय आणि सेवा केल्यास आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम हा दिसू शकतो. आजचा उपाय खास आईने मुलांसाठी करायचा आहे आणि या उपायात आईने गणपतीला एक विशिष्ट वस्तू अर्पण करायची आहे. 10 दिवसांच्या गणेशोत्सवाच्या काळात कोणत्याही एका दिवशी हा उपाय तुम्हाला करता येईल. हा उपाय कसा करायचा, कुठे करायचा आणि कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशोत्सव साजरा केला जातो. घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली आहे आणि या 10 दिवसांमध्ये आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा आणि उपासना करायला हवी, कारण गणपती तत्व पृथ्वीवर या 10 दिवसांमध्ये जागृत अवस्थेत असतं. जितकी सेवा केली तितकीच गणपती बाप्पांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि म्हणूनच हा उपाय तुम्हाला या 10 दिवसांच्या काळातच करायचा आहे. काही जण विचारतील, आमच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही, मग आम्ही हा उपाय करावा का? किंवा आमच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो, 5 दिवसांचा असतो, तर अशा वेळी काय करावं? तर तुम्ही कितीही दिवस गणपती बाप्पांना घरात ठेवत असाल, 1.5 दिवस, 5 दिवस किंवा तुम्ही गणपतीची स्थापना सुद्धा करत नसाल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय तुम्हाला जवळच्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन देखील करता येईल. जर तुमच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही करत नसाल तर तुमच्याकडे पूर्वी मी शेअर केलेले 2 व्हिडिओ आहेत, ज्यात गणपती बाप्पांची स्थापना न करता देवघरातील गणपती बाप्पांच्या समोर सेवा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती आणि उपाय तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलं तुमच्याजवळ राहत असतील, हॉस्टेलमध्ये असतील किंवा बाहेर देशात शिकायला जात असतील तरीही आईने मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. गणपती बाप्पा हे केवळ विद्येचं दैवत नाही, तर ते विघ्नहर्ता, संकटमोचनही आहेत आणि ते आपल्यावर येणाऱ्या अडचणी आणि संकट दूर करतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात आणि म्हणूनच या 10 दिवसांच्या काळात जागृत गणपती तत्वाचा लाभ घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
तर यासाठी सेवा, उपासना आणि उपाय केल्याने आपल्याला त्याचा उत्तम फायदा होऊ शकतो. मुलांविषयी काही समस्या असू शकतात, जसं की अभ्यासात त्यांचं मन न लागणे, मेहनत करत असूनही परीक्षेमध्ये यश न मिळणं किंवा नोकरीच्या शोधात असताना योग्य संधी न मिळणं. तर काही मुलं हॉस्टेलमध्ये असतात आणि त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय फायदेशीर ठरू शकतो, कारण त्यांच्यावरती सुद्धा जे काही विघ्न आहे तर ते दूर होऊन त्यांना संरक्षण मिळेल. तर हे सर्व लक्षात घेता हा उपाय तुम्ही जवळच्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करू शकता. घरापेक्षा मंदिरामध्ये पवित्रता आणि चैतन्य अधिक असते, म्हणून सकाळी देवपूजा आणि गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर त्याची विधिवत पूजा करा आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करा आणि मग तुम्ही मंदिरात जाऊ शकता. जर सकाळी मंदिरात जाऊ शकत नसाल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस सुद्धा तुम्ही जाऊ शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की संध्याकाळी घरातनं बाहेर पडताना गणपती बाप्पांची सेवा करून दिवा लावा आणि त्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकता. मंदिरात जात असताना तुम्हाला एक दिवा सोबत घेऊन जावा लागेल आणि त्या दिव्यामध्ये तूप किंवा तेल घालायचं आहे. आता तेलासाठी तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला धणे, गूळ आणि मूग घ्यायचे आहेत. आता या वस्तू का घ्यायच्या आहेत आणि हा उपाय कसा करायचा आहे याची आपण संपूर्ण माहिती पुढे पाहूयात. तर बघा, गणपती बाप्पा हे नवसाला पावणारे आणि प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहेत. त्यांची ही ख्याती त्यांच्या भक्तांसाठी अनमोल आहे. गणपती बाप्पा त्यांना प्रिय असलेल्या वस्तू स्वीकारतात आणि जर आपण त्या वस्तूंना मंदिरामध्ये दान केले तर त्याचा आपल्यावर चांगला परिणाम होईल. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, तर त्यांचा तुम्ही सामना करत असाल तर त्या दूर होण्यासाठी हे उपाय अत्यंत प्रभावी ठरतील. तर धणे आणि मूग ठेवण्यासाठी तुम्हाला घरातनं 2 स्टीलच्या वाट्या घेऊन जायच्या आहेत. जर तुम्हाला परवडत नसेल तर मग तुम्ही स्टीलच्या वाट्या तिथेच दान करू शकता, तुम्हाला परवडत असेल तर. आणि जर परवडत नसेल तर स्टीलच्या वाटीमध्ये ठेवणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही द्रोणाचा सुद्धा वापर करू शकता किंवा अगदी साधा पेपर घेऊन त्याच्या 2 पुड्या बांधून तुम्ही बनवू शकता. प्रत्येक पुडीत तुम्हाला गूळ वेगळा ठेवायचा आहे आणि दुसऱ्यामध्ये धणे आणि मूग घालायचे आहेत. किंवा मंदिरात जात असताना सर्वात आधी दिवा प्रज्वलित करा. जर तुम्ही तूप घेतलं असेल तर त्यामध्ये 2 वाती घाला, तेल घातलं असेल, तिळाचं तेल वापरलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला वाती घालून दिव्याला हळदी कुंकू लावून त्या प्रज्वलित करायच्या आहेत. दिवा प्रज्वलित करत असताना तुमच्या मनातील इच्छांची प्रार्थना गणपती बाप्पांच्या समोर तुम्ही करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात आणि त्या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर तुम्ही पूर्ण विश्वासाने ही प्रार्थना करायची आहे. जेही तुम्ही काही घेतलेलं आहे, मग त्या वाट्या असतील, द्रोण असेल किंवा पेपर घेतले असतील तर त्या सर्वप्रथम तुम्हाला एका वाटीमध्ये धणे गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचे आहेत आणि त्या धनांवरती तुम्हाला गूळ ठेवायचा आहे. दुसऱ्या वाटीमध्ये किंवा द्रोणामध्ये किंवा पेपरमध्ये मूग ठेवून गणपती बाप्पांच्या समोर आपल्या मनोकामनांचा तुम्हाला प्रार्थना करायची आहे, म्हणजे इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर मनापासून प्रार्थना करायची आहे. विशेषतः जर तुमची मुलं शिक्षण किंवा करिअर संदर्भातील काही तुमच्या मुलांच्या बाबतीत समस्या असतील तर त्या गणपती बाप्पांच्या कृपेने त्यांना यश मिळो आणि त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, तर या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर या सर्व वस्तू घेतलेल्या आहेत आणि त्या वस्तूंमागे एक खास कारण आहे. दिवा प्रज्वलित करणं म्हणजे साध्यतेचे आणि मंगल्याचे प्रतीक आहे.
दिवा हा अग्नीच्या साक्षीने गणपती बाप्पांकडे आपली इच्छा व्यक्त करणारा एक शक्तिशाली माध्यम आहे. आणखी एक वस्तू म्हणजे अख्खे धणे. धणे हे गणपती बाप्पांच्या सोबतच देवी लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहेत आणि त्यामुळे धणे हे बाप्पांच्या समोर अर्पण केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या प्रार्थनावर कृपा करतात. त्यानंतर या धण्यांवर गूळ ठेवलेला आहे. गूळ हा गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. गणपती बाप्पांच्यासाठी गुळाच्या खोबऱ्याचा नैवेद्य आपण बनवत असतो, म्हणजे मोदक बनवत असतो आणि त्या आवडत्या वस्तू जर आपण त्यांना अर्पण केल्या तर आपल्या इच्छापूर्तीसाठी त्या मदत करत असतात आणि त्यामुळे गूळ जो आहे तर तो गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. तर तो ठेवल्यामुळे आपली इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतात. त्यानंतर तिसरी वस्तू आपण घेतलेली आहे ते म्हणजे हिरवे मूग. हिरवा रंग हा बुधग्रहाचा कारक आहे आणि बुधग्रहाचा स्वामी गणपती बाप्पा आहेत. जेव्हा आपण हिरवा मूग गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करतो तेव्हा आपल्या इच्छांची पूर्तता होण्यास मदत होते. तर या कारणामुळे या हिरव्या मुगाचा उपाय खास मुलांसाठी आहे, ज्यामुळे त्यांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण केल्यावर थोडा वेळ तिथे बसून मनोमन प्रार्थना करा. जसं मी तुम्हाला सांगितलं की या 10 दिवसांच्या काळात जितकी जास्तीत जास्त सेवा आणि उपासना कराल तितकी तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होईल. तुमच्या ज्या समस्या आहेत, जसं की मुलांच्या संबंधित समस्या, आर्थिक अडचणी किंवा पतीविषयीचे काही प्रश्न असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. यानंतर या वस्तूचं दान कसं करायचं हे आपण आता जाणून घेऊयात. जे धणे आणि मूग तुम्ही 2 वाट्यांमध्ये घेतलेले होते तर त्या वाट्या तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच दान करायच्या आहेत. जसं तुम्हाला शक्य असेल तर स्टीलच्या वाट्या किंवा पेपरमध्ये या वस्तू घेऊन तुम्ही जाऊ शकता. त्याचबरोबर दिवा तुम्ही जो सोबत घेऊन आलेला आहात तर तो मातीचा, पितळेचा किंवा इतर धातूचा असावा. तर यावरून तुम्हाला या सर्व वस्तू मंदिरामध्ये दान करायच्या आहेत, घरी परत घेऊन यायच्या नाहीत. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत कोणत्याही एका दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हा उपाय मुलांसाठी करू शकता. मुलं मोठी असली तरीही करिअरच्या प्रगतीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. त्यांना नोकरीत यश मिळवण्यासाठी किंवा तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. त्यांच्यासाठी हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. तर या 10 दिवसांच्या काळात जे काही तुम्ही मनोभावे आणि श्रद्धेने गणपती बाप्पांच्याकडे मागाल ते नक्कीच पूर्ण होईल. मात्र हे लक्षात ठेवा की सेवा करत असताना पूर्ण श्रद्धा आणि विश्वास असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण हे विश्वासाने करतो तेव्हाच त्याचं फलित आपल्याला हमखास मिळत असतं आणि त्यानंतर या सर्व सेवांची अर्पण भावना बाप्पांच्या चरणी करत असते. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.